अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट.
99 पासून या मतदारसंघामध्ये rashtravadi congress पार्टीचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि अधिकाराने हे तिकीट rashtravadi congress पार्टीलाच मिळेल आणि मी ती निवडणूक लढवणार आहे.
karjat खालापूर मतदारसंघातून विधानसभेच्या तिकिटावर दावा ठोकत rashtravadi काँग्रेसचे नेते सुधाकर घारे जोरदार राजकीय हालचाल करताना दिसत आहेत. राज्यात महायुती असून karjat खालापूर मतदारसंघात महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे आहेत. असं असताना त्याच महायुतीमधून सुधाकर घारे यांना कसं तिकीट मिळणार हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न. पण राजकारण म्हटलं की काहीही घडू शकतं. आता सुधाकर घारे यांना तिकीट कसं मिळणार आणि ती विधानसभा कशी लढवणार ह्याला अवकाश असला तरी महायुतीमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या जागा वाटपांमध्ये karjat खालापूर मतदारसंघातली जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला यावी असं शक्तीप्रदर्शन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. मला तिकीट मिळणार आणि मी निवडणूक लढवणार असं छातीठोकपणे सांगत सुधाकर घारे आत्मविश्वास दाखवत आहेत. कदाचित पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना कोणता तरी राजकीय कानमंत्र दिला असावा. rashtravadi काँग्रेसच्या पक्षफुटीनंतर महाराष्ट्रातली सर्वात पहिली निर्धार सभा कर्जतमध्ये घेत सुधाकर घारे यांनी राजकीय इतिहास रचला होता. त्यावेळी सुधाकर घारे यांच्या कार्यकर्त्यांनी सुधाभाऊ आमदार पाहिजे अशा जोरदार घोषणा ajit pawar यांच्या समोर दिल्या. मी लोकांच्या मनातलं जाणणारा नेता आहे असं म्हणत अजितदादा यांनी सुधाकर घारे यांना राजकीय तथास्तू म्हटलं होतं.
इथली तरुण मुलं वेगवेगळ्या घोषणा देत होती, त्याबद्दल पण काळजी करू नका. आम्ही लोकांच्या मनामध्ये काय आहे ते जाणणारी माणसं आहोत.
एकीकडे सुनील तटकरेंसारखे धुरंधर राजकारणी पाठीशी असताना तिकीट मिळणारच असा आत्मविश्वास सुधाकर घारे यांच्या चेहऱ्यावर आहे. त्यामुळे महायुतीत फाटाफूट होते की महायुतीत सुधाकर घारे यांचा विचार केला जातोय ते अजूनही स्पष्ट नाहीये. karjat खालापूर मतदारसंघातून शक्तीप्रदर्शन करत सुधाकर घारे यांचं नाव ajit pawar यांच्यासमोर वारंवार ठेवलं जातंय. अशाने सुधाकर घारेंचं राजकीय वजन वाढलेलं दिसत आहे. अजितदादा यांनी सुधाकर घारे यांना फोन करून मतदारसंघातील हालचाल आणि पुढील राजकीय डाव यावर संवाद साधल्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यातच सुधाकर घारेंनी त्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरायचंय ही इच्छा अजितदादांसमोर कळत नकळतपणे कित्येकदा मांडलेलीच आहे. वरिष्ठांनी सुधाकर घारेंना दिलेला कानमंत्र नक्की काय आहे ते जाणून घ्यायची इच्छा सर्वांनाच लागलेली आहे. म्हणूनच की काय सुधाकर घारे यांच्या राजकीय हालचालींवर बारीक लक्ष ठेवून कित्येक धुरंधर त्यांना चितपट करण्याच्या प्रयत्नात आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.